कामानिमित्त घराबाहेर पडलेल्या महिला, मग ते कोणतंही काम असो, घराच्या ओढीने संध्याकाळी धकाधकीचा प्रवास करून आपल्या माणसात येण्यासाठी पळत असतात आणि घरी पोचल्यावर आपल्या माणसांना बघितल्यावर होणारा आनंद आणि घरातल्यांना पण तिला बघून होणारा आनंद काही वेगळाच असतो.
हो गया?
आपके साथ बात बोलने के था तो शाम रात को फोन करते.
क्या क्या बात है? बर्थडे हमको नहीं बुलाएगी बर्थडे को?
हाँ, सबको बुलाओ.
हाँ, ठीक है, ठीक है, चलेगा. बरी आहे का?
ठीक आहे.
बापरे, मॅगी नको मला, चहा पप्पांना दे.
पप्पांना पप्पांना मॅग चहा आणि मॅगी ना.
बापरे. किती जरी दमून आलं ना तरी स्त्रियांना घरात आल्या आल्या जिथल्या तिथे वस्तू ठेवणं, घरातला पसारा आवरणं हे सगळं करावंच लागतं, कारण त्याशिवाय तिला चैनच पडत नाही. घरातल्याने किती आवरलं असलं तरी तिच्या मनासारखं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिला काही समाधान मिळत नाही. माझंही तसंच झालं, थोडंसं इकडे तिकडे मी माझ्या मनासारखं सगळं लावून घेतलं. पाणी दिलं मला. घरी आपली जशी माणसं वाट बघतात तसं असं वाटतं या घराच्या भिंती पण वाट बघतात का आपलं, बघत असतील ना. जसे पक्षी संध्याकाळी घरट्याकडे येतात ना तसं आपल्याला घरी यायची ओढ लागते. दिवसभर आपण कितीही बाहेर असतो तर कधी घरच्या माणसांना भेटतोय, घराला भेटतोय, हे घर आपल्या आपली वाट बघत असतं, हे की नाही. आणि कोणीतरी आपल्याला असं प्रेमाने पाणी आणून देते. आमच्याकडे ना, आमच्या घरामध्ये म्हणजे सगळ्यांकडेच असेल पण आमच्याकडे अशी पद्धत आहे, जो नंतर येईल त्याला आधी कोणी आलेलं असेल घरी त्याने सगळं पाणी चहा द्यायचं, कारण आपण थकून आलेलो असतो, ते आधी फ्रेश झालेले असतात. आता मला सगळं आयतं मिळणार आहे, चहा मिळणार आहे, पाणी मिळालेलं आहे, मग सगळं झालं की मग मी निवांत मग किचनमध्ये जाणार माझं काम करायला, कारण आल्या आल्या आपल्या अंगात काही त्राण नसतं आणि त्यांनी आल्या आल्या ते सगळं दिलं की जरा बरं वाटतं आणि थोड्या गप्पा केल्यावर. आता हा दुसरा चहाचा राऊंड आहे बरं का. यापूर्वी मी कुकर लावून excercise करून माझी घेतली होती आणि मी आता पुन्हा किचनमध्ये आले चहा करण्यासाठी आणि म्हटलं आता कुकर थंड झाला आहे तर डाळीला फोडणी घालावी. आपण कितीही बाहेरून दमून आलो तरी आपल्या घरातल्या माणसांना बघितलं किंवा आपल्या घराला बघितलं तर आपला थकवा कुठच्या कुठे पळून जातो. कारण कसं असतं, प्रत्येकाला आपलं घर प्रिय असतं, इथेच आपल्याला आनंद मिळतो, शांती मिळते, विसावा मिळतो. आणि स्त्री म्हटलं की किचन हे तिचं हक्काची अशी जागा की जिथे ती खूप रमते, कारण तिथे फक्त तिचीच सत्ता चालते, हो की नाही. आज जरा मिस्टरांची तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आज तुम्ही आरामच करा, नाही तर ते एरवी माझ्यासोबत किचनमध्ये असतात गप्पा मारत, थोडी हेल्प करत. मी व्हायरलमधून बरी झाले तोपर्यंत त्यांना झालं. सगळं काम आवरून ओटा पहिल्यांदा स्वच्छ क्लीन केला आणि म्हटलं आता चहा घेऊया. चहात प्रत्येकाची साखर वेगवेगळी, कोणाला दोन चमचे, कोणाला एक चमचा, कोणाला अर्धी चमचा. त्याच्यामुळे मला सगळ्यांना चहात साखर वेगवेगळी द्यावी लागते. आणि आता चहा घेऊन पुन्हा छान अशा गप्पा, असा ब्रेक बी काम करायचं चाललेलं आहे, कारण ह्या गप्पाच आपल्याला फ्रेश करतात आणि एकमेकांसोबत दिवसभर नसतो, त्याच्यामुळे हा वेळ इथे आम्ही घालवतो. आणि पुन्हा किचनमध्ये आले, फिश फ्राय केले. गरम होत असल्यामुळे किचनमध्ये यावंसंच वाटत नाही, पण काय करणार, पर्याय नाही. आणि छान आज वरण, फिश, चपाती असा बेत होता आणि यांना औषध घेऊन आराम करायचा होता, त्यामुळे आज लवकरच जेवलो. दिवसभराचं काय झालेलं शेअर केलं एकमेकांसोबत, गप्पा आणि उद्याचं काय प्लॅनिंग आहे हे सगळे चर्चा झाली आणि दिवस संपला. तर अशा प्रकारे संध्याकाळची सगळी धावपळ असते आणि हेच नेहमीचं रुटीन असतं. फक्त सुट्टी असेल की थोडंसं काहीतरी वेगळं असतं. एरवी काय ठरलेलं आहे, प्रत्येकाचंच असं असतं. आपण सगळे पोटापाण्यासाठी बाहेर पडतो, शहरातली म्हणा, गावाकडची लोकं म्हणा, प्रत्येक जणाचा दिवस कामासाठीच आपण बाहेर पडतो आणि मग संध्याकाळी घरी येतो. तसंच आपला पण आहे. शहरातल्या लोकांचा वेगळा, जसं मा आमचा कसा आहे, ट्रेन पकडा, जॉबला जा, तिथून येताना एखादी सीट जरी मिळाली तरी तो आनंद, आज मला सीट मिळाली, बसायला जागा मिळाली, तो आनंद घेत घेत घरी यायचं, नेहमीची कामं करायची आपली आणि उद्याच्या दिवसाची पुन्हा तितक्याच आतुरतेने वाट बघायची आणि आराम करायचा. आणि असाच आजचा हा दिवस माझा संपलेला आहे छानपैकी, जसा नॉर्मल असतो तसा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. Bye, good night, take care.